नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इतिहास पाठ्यपुस्तकातील 25 प्रश्नांचा सराव या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्यामधील आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजे काय? आणि याचं उत्तर आहे, मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजे इतिहास होय. आपला दुसरा प्रश्न आहे, इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ कोणते? आणि याचं उत्तर आहे, इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ म्हणजे स्थल, काल, व्यक्ती आणि समाज होय. प्रश्न तिसरा, भारताच्या उत्तरेला काय आहे? आणि याचं उत्तर आहे, भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे. प्रश्न 4, भारताच्या पूर्वेला कोणता उपसागर आहे? आणि याचं उत्तर आहे, भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. प्रश्न 5, अरबी समुद्रात भारताच्या कोणत्या दिशेला आहे? आणि याचं उत्तर आहे, अरबी समुद्र भारताच्या पश्चिम दिशेला आहे. प्रश्न 6, भारताच्या दक्षिण दिशेला कोणता महासागर आहे? आणि याचं उत्तर आहे, भारताच्या दक्षिण दिशेला हिंदी महासागर आहे. प्रश्न 7, कोणत्या दोन पर्वतांमुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला जणू एक अभेद्य भिंतच उभी राहिलेली आहे? आणि याचं उत्तर आहे, हिंदकुश व हिमालय पर्वतांमुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला जणू एक अभेद्य भिंतच उभी राहिलेली आहे. प्रश्न 8, हिंदकुश पर्वतातील कोणत्या खिंडीमधून खुश्कीचा व्यापारी मार्ग जातो? आणि याचं उत्तर आहे, हिंदकुश पर्वतातील खैबर आणि बोलन खिंडीमधून खुश्कीचा व्यापारी मार्ग जातो. प्रश्न 9, खैबर आणि बोलन खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग कोणत्या नावाने ओळखला जातो? आणि याचं उत्तर आहे, खैबर आणि बोलन खिंडीमधून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग या नावाने ओळखला जातो. प्रश्न 10, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? आणि याचं उत्तर आहे, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती जिथे जगण्याच्या साधनांची मुबलकता असेल अशा ठिकाणी करतो.
प्रश्न 11, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? आणि याचं उत्तर आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अवलंबून राहावे लागते. प्रश्न 12, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? आणि याचं उत्तर आहे, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती म्हणजेच हडप्पा संस्कृती होय. प्रश्न 13, राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागांमध्ये कोणते वाळवंट पसरलेले आहे? तर राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागांमध्ये थरचे वाळवंट पसरलेले आहे. प्रश्न 14, थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला कोणती नदी आहे? आणि उत्तर आहे, थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला सतलज नदी आहे. प्रश्न 15, हिमाचल प्रदेशात उगम पाहून थरच्या वाळवंटात पोहोचणारी नदी कोणती? आणि याचं उत्तर आहे, हिमाचल प्रदेशात उगम पाहून थरच्या वाळवंटात पोहोचणारी नदी म्हणजेच घग्गर नदी होय. प्रश्न 16, थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला कोणत्या पर्वतरांगा आहेत? आणि याचं उत्तर आहे, थरच्या वाळवंटाच्या उत्तरेला अरवली पर्वतरांगा आहेत. प्रश्न 17, घग्गर नदीस पाकिस्तानमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तर घग्गर नदीस पाकिस्तानमध्ये हाकरा या नावाने ओळखले जाते. प्रश्न 18, थरच्या वाळवंटाच्या दक्षिणेला काय आहे? आणि याचं उत्तर आहे, थरच्या वाळवंटाच्या दक्षिण दिशेला कच्छचे रण आहे. प्रश्न 19, भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग कशाने व्यापलेला आहे? तर भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. प्रश्न 20, दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा पसरलेल्या आहेत? आणि याचं उत्तर आहे, दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगा पसरलेल्या आहेत.
प्रश्न 21, दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना काय म्हटले जाते? आणि याचं उत्तर आहे, दख्खन पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना पूर्व घाट म्हणून ओळखले जाते. प्रश्न 22, प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य कोणते? तर प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य आहे मौर्य साम्राज्य. प्रश्न 23, बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे कोणती आहेत? आणि याचं उत्तर आहे, बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे म्हणजेच अंदमान आणि निकोबार बेटे होय. प्रश्न 24, लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह कोणत्या समुद्रात आहे? आणि याचं उत्तर आहे, लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 25, भारतीय बेटांचा उल्लेख ग्रीक खलाशाने कोणत्या पुस्तकात केलेला आहे? आणि याचं उत्तर आहे, भारतीय बेटांचा उल्लेख ग्रीक खलाशाने Periplus of the Erythraean Sea या पुस्तकामध्ये केलेला आहे. तर धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकातील महत्त्वपूर्ण असणारे 25 प्रश्न अभ्यासलेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ पसंत पडला असेल, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.